पण मी चाबी घेऊन आले आता. ती चाबी कुठं घालायची? कुठं घालतात काय ना मी चाबी? इथं तर काही चाबी सारखं दिसना ना मला. कुठं घालतात काय ना, पण दिसत नाही इथं. अशी तर काही चालणार नाही गाडी.
काय करू राहिली वहिनी?
अहो भाऊजी, मला गाडी शिकायची हो.
गाडी शिकायची?
हा.
मग तुम्ही काय मध्ये घालते त्यात?
अहो, चावी कुठं घालायची?
नाही, तुम्ही असे डोकले म्हणून घालायचं घालायचं काय चालू आहे?
नाही म्हणते इथं इथं घालायचं काही चावी घालते नाही म्हणता आता धरून बसली.
येतं घालतो तुम्हाला?
कुठं घालायची ते सांगा मला.
अहो काय तुम्हाला जर अजून घालायचंच कळा ना तर गाडी कशी चालवणार तुम्ही?
भाऊजी कुठं घालतात हो?
आज कस काय सांगा आता, पण मी घातलं चालन का तुम्हाला?
म्हणजे आज काय बोलायले?
अहो, चावी गाडीला.
हा मग चाबी ग- चाबी लावली चालेल का असं म्हणा.
हम्म.
जरा कुठं घालतात सांगा मला.
कधी घेतली गाडी?
आता तिला होऊन पंधरा दिवस.
नवरा कुठे आहे मग?
असं घालतात का? बाई बाई.
अ, पेट्रोल आहे का?
हाय पेट्रोल. पेट्रोल तर लय मोठं आहे त्याच्यात.
अ, अरे लयच भारी आहे.
मस्त आहे ना?
ते एका शूज मध्ये चालू झाली.
मग पण आता मला शिकायची.
आता मी घालितो बी आणि चालितो बी, माझ्या पुढं बसा तुम्ही.
हा. म्हणजे पुढे बसू मी?
आणि मग आता गाडी तुम्हाला शिकायची का मला?
मला पण पाडलं बिडलं तर मग?
हा. त्याच पुढं पुढं पाहू ना तुम्ही, एवढं का माझं एवढा अनुभव व्हायला जाईल का तुम्हाला पाडूस तर?
हा.
हम्म?
आपण मला असं म्हणजे मागं बस.
गावात कोणती आलीत मी सोडित नाही.
मला एकटीला एकटीला चालवायची ते हो.
ऐका ना, गावात कोणती जर आलीत मी सोडित नाही.
कशाला?
गाडी शिकवायला.
सोडित नाही तुम्ही?
हम्म. एका बाई सुटली नाही हातून.
बाई सगळ्या बाय तुमच्याकडे येतात काय ना मग?
माझ्याकडेच ती, माझ्याकडंच.
ते मला नका सांगू, पण मला एकटीलाच बसायचं, एकटीलाच चालवायची.
हम्म. नाही मग तसं नाही, प्रत्येक बाई माझ्या पुढं बसूनच शिके तुम्ही.
तर तर शिकेल ना मी. तुम्ही मागून धरा ना.
नाही नाही, तुम्ही चाला तर बाहेरचं चाल, इथंच पंचायती करून.
घ्या मग आता ही गाडी, मला काहीच ये ना.
तुम्ही चाला पुढं, मी आलोच.
पाडसा बिडसा मी गाडी नवीच आहे, तुमचं काय?
अहो मी कस काय
दबा दबाने हळूहळू. एक तर गाडीचं आजच मी उद्घाटन करायला बाहेर काढायला.
का गाड्या चाललेली मी अजून.
अहो पैसा नाही गेला ना गाडीमध्ये म्हणून.
अरे बापरे, अरे बापू,
आपण इकडे दगड येतो. अहो तुम्हाला गाडीचं बॅलन्स नाही म्हणता मान त्या गाडीचं का होईल?
तुम्ही बसा हो, तुम्ही लयच बेत बस.
कुठं बसू?
कुठं कुठं बस.
पाय कुठे करू का?
सारखं माग सारखं अजून. हं, थांबा.
तुमची बायको पाहिजे लय बोलेल बरं.
ती गावाला राहिली. हं, आता याला याला धरा, याला बोट लावा.
मी कुठं धरू? हम्म.
हं, करा चालू. हं, पुढं पहा पुढं.
हा. आता कसं? हळू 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 हळू. अहो धक्के कमी, धक्के कमी मारा ना.
अहो ब्रेक नका दाबू,
अवघड आहे गाडी चालवायला.
फक्त असं धरायचं. नाही असं धरा तुम्ही. हे काय दाबलं पुढं?
ते दाबलं की धक्का बसला का?
तुम्हाला फक्त हातात धरून बसा म्हणून बसा.
तुम्ही दाबू नका.
तुम्ही थोडं हं.
हा. हळू हळू हळू. अयो
तुम्ही
हो ना बाई, लयच मस्त शिकवली.
पक्का बसा बरं का. पुढं पहा पुढं.
पाहिलं ना? हळू हळू. लयच मस्त बाई.
तुम्ही चालले का पहा बरं, येते का?
नाही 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 बाई, मी नाही चालवू शकत.
हं? काय बरं चालून तर पहा ना तुम्ही, चालून पहा ना तुम्ही.
नाही नाही, तुम्ही लयच लयच मस्त शिकवले तुम्ही.
बसा बरं एकट्या बसा ना, बसून पाहिजे.
नाही नाही नाही, मी हातच नाही घेत.
हं. बस.
मी पडले तर मग हात दुखून मा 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 पडल.
अरे देवा, वहिनी कशा शिकायच्या तुम्ही? बायको पार मग बायको आहे ना घरी येईल तरी शिकणं नाही व्हायचं.
चला ना आपण तिकडे जाऊ. हं. आता काय करायचं मग?
असं उभं राहायचं, त्याला लावायचं.
काय लावायचं? तुम्ही लयच भारी शिकवली पण, तुम्ही लयच भारी शिकवली ना पण.
तुम्ही धरा
एक काम कर, रोज रोज येत जा.
चावी रोज ना. नाही बाबा, बायको घरी नाही तर ना.
हा.
लावा असं लाव. हं, अशी कर सरळ कर. हं, आणि सरळ कर. अहो ऐका ना तुम्ही,
अहो माय बाई. हा.
हे असं धरा.
हम्म. आणि इकडं वळून घेतली असते ना.
हं, पुढं पहा. अहो इकडं पहा, असं जर वळ आणि मग आज चालू व्हायचं वळा ना.
नाही वळत नाही ती.
नाही
ए बाई, अरे पाडसा.
पायवर करा, पायवर करा वहिनी.
थांबा बाय, थांबा थांबा.
वहिनी असं घाबरल्या का कशी चंबर उतरावर तुम्ही.
अयो, मी तुला सांगितलं तुम्हाला येतच नाही.
अहो मला दम लागला तुम्हाला शिकिता शिकिता.
चहा पण घेता काय? एक काम करा, तुम्ही रोज या जा. आणि आता असं नका जाऊ, दुपारच्या ऊन लागत.
हम्म. का चार वाजता?
चार वाजता या. आपण तिकडे जाऊ ग्राउंड मध्ये, तिकडे कोणीच नाही पाहायला.
नाही ना, ऐका ना, मी काय म्हणतो, चार पाच दिवसच अं, काय शिका शिकून घ्या.
हा म्हणजे मग
मग बायको आल्यावर नाही जमायचं ना.
बसा, दम लागला मला. बायको जमायचं नाही.
नाही ना,
आई मग आता चार पाच दिवस काय शिकणं होईल?
मी शिकेन पण मग कसं आहे आता तुम्ही ऐका ना, उगा आज आजूबाजूला कोण नाही, परत लोक काय म्हणतील, हे बायाला गाडी शिकितो.
मग तुम तुम्हाला माहिती का जागा चांगली कुठे आहे?
हम्म?
आपण लांब जात जाऊ ना तिकडे दोघ जण.
परत कसं आहे, अंगाला कोणीकडं हात लावा लागतो ना, हे असं असं दाबा तसं दाबा असं.
मी अंगाला का हात लावायचं राहतं मग ते हाताला धरा ना तुम्ही, अंगाला का हात लावता?
नाही नाही, सांगावं लागत नाही धर बाबा हे असं लोक अलग अर्थ काढते ना.
हा जाऊ दे, मरू दे. हा मग तुम्ही काय करता, चार वाजता येत जा. वाटल्यास मी नाश्ता पाणी सगळं घेऊन येईल.
का गं?
हा पण तुम्हाला शिकूनच द्या, मग तुम्ही शिकूनच द्या कसं.
नाही नाश्त्याच काही नाही. अहो लय बाहेर लय बाहेर शिकून गेलं, तुम्हाला काय अडचण नाही ना.
हम्म तुम्ही लय बाहेरचं उद्घाटन केलं ना, मग आमचं बी करा.
तुमचं केलं ना आज उद्घाटन?
कुठं केलं? शिकलंच नाही काही. उद्घाटन करून फायदा नाही तुमचा काही.
मग आज आज उद्घाटन म्हणजे बहुनी झाली, दोन चार दिवस लव रापटा मग
हा हा
असं शिकतो ना तुम्ही, ट्रेनच वाचा.
हा ट्रेन मी मी झालीच पाहिजे माझ्यासाठी.
पण तुम्ही घेतले कशाला गाडी, घेतली कशाला?
तर मग गाडी, हा पण मग गाडीच येत नाही.
शोक म्हणून फक्त माझ्या माराची
हा फिरायला इकडं तिकडं नवरा कामाला गेली चालला.
असं असं बाहेर फिरायला मैत्रिणीकडे इकडं तिकडं काही भाजीपाला
मी तर लय मग आली ना तुम्ही लय लांब लांब जाते गाडीवर.
किराणा गिराणा आहे की नाही?
हा करा, ती गाडी सावलीत लावून द्या आणि चावी मागडे आणून द्या.
हम्म. नाही राहू द्या थोडा वेळ, काय आता येईल.
काही चहा घ्या घेता का? पाणी घेऊन देऊ का?
चला मी मी गाडी शिकतो, मी गाडी शिकतो पण कोणाला म्हणू नका.
मी म्हणले
घरी जर माहीत झालं ना बायकोला डोकं खाईन.
हम्म. बस चालेल, या बसा. गरम झालं ना उन्हात नाही?
अहो लईच बाब,
लयच गरम झालं बाई. गाडी शिकणं लयच अवघड आहे हो.
मला वाटलं थोडेफार येत असेल सायकल चालवता तुम्हाला.
अहो काहीच येत नाही मला, काहीच नाही मला.
कसं आहे, ज्याला सायकल येते का ते लवकर शिकत नाही.
हम्म मला काहीच येत नाही.
बरं मी काय म्हणतो, आता जेवढ्या बाहेर
हा पैसे तुम्हाला माहिती आहेत, नवीन गाडी मी.
मग आता फुकटच का? फुकट कसं जमान हो, मग आता मला वेळ द्यायचा तुम्हाला.
मग एक दोन तासच पैसे घेता तुम्ही.
मग एक तर तुम्ही लय अडाणी, लय डोकं लावावं लागेल तुम्हाला शिकायला,
अहो दोनच तास द्या फक्त मला.
तरी पण काहीतरी द्या ना.
चहा पाणी देईन ना.
चहा पाणी नका.
मग काय देऊ?
पाणी आहे ती, चहा पाणी काय कोणी देत होती?
नाही, साखर जास्त टाक.
अं, मन गोड होईल.
मग काय पेढा देऊ का?
हं?
पेढा देऊ?
पेडा नाही, मन आहे पेडानं मन कुठं होतं काही समजून घ्या ना होईल ते.
तुमचं मन कान गोड होत ना, मला काय माहित.
ते
ते काय पैसे नाही ना भाऊजी.
पैसे नाही ना.
हम्म.
अहो वहीन समजून घ्यायचं ना तुम्ही.
ते काय ते काय पण.
ते अहो काय लागत माणसाला, तुम्ही एवढं आडा निघलं की हं?
हा काय लागत?
तर बाहेर कोर्स लावला शिकायला, तुमचा वेळ पण जाईल, पैसे पण जाईल.
हम्म. हम्म.
आणि एवढं करून ते लोक आहे ना कुठं हात इथे. मी तुम्हाला लावलं कुठं हात, किती व्यवस्थित शिकवली.
हम्म. हा
आता मला वेळ द्यायचा मग घरचे कामं सोडून, आणि ते पण घरपोच सेवा आहे, मी घरी येऊन तुम्हाला शिकवणार आहे.
मग तुमची काय अपेक्षा आता?
आणि माझी इच्छा होती तुम्ही द्या काहीतरी.
तुम्ही हात कुठं लावायला? तुमचा तुम्ही हात लावत नाही, हे काय चालू आहे?
अहो वहिनी तुम्ही समजून घ्या ना हो. तुम्हाला काय अडचण, तुमचं काम मी करू आलो ना.
तुम्ही नाव सांगत मग काय पैसे?
ऐका ना, तुम्ही माझं काम करा, मी तुमचं काम करतो.
हम्म. कुठं पाच दिवसासाठी तुमचं काम करू मी?
अहो पण मग काय आयुष्यात कल्याण आहे ना तुमचं.
आपण पाच दिवस मी शिकलो होते का मी एवढी अडणी म्हणल्यावर?
मी शिकवलं तरच द्या ना.
हम्म.
पाच दिवस नाही, जोपर्यंत तुम्ही लवकर शिकत लवकर, आठ दिवस, दहा दिवस, पंधरा दिवस, महिनाभर, मग शिकवणं झालं तुम्ही थोडी बोलणार मला आणि मी करणार तुम्हाला.
हा
तोपर्यंत करून द्या ना मला मग.
बाई तर अवघडच आहे.
द्या ना, काय होत तरी.
माझ्या नावाने शिकलं तर का नाही एवढं झालं असतं.
ऐका ना, चार पाच दिवस जावा जावा, फक्त रोज नाही. मग ऐका ना, गाडी शिकून झालं का मग घरामध्ये करत जो चाललं जायचं
तुम्ही सगळं वेळेला असं करता. हम्म. कशाला?
मग.
अहो मग घरामध्ये करा, मी घरीच नाही राहणार, मी रोज फिरत जाईल.
पण शिकूच तर जावा, शिकायचा तुम्हाला शिकवतो तेव्हाच ना. आज शिकायला घरी येतो नाही मी.
बरं ठीक आहे.
हं?
हा
चालेल, कधी मग आता आजपासून आज शिकली ना मी.
मग काय लगेच असते का ते?
हा, मग ट्रायल घेतली थोडी, ट्रायल द्या ना.
मग तुम्ही गाडीवर फिरले ना का?
ऐका ना, ऐका ना, मी काय म्हणतो, आता किती गाडी शिकली?
असं नाही तुम्ही गाडी बसले नाही. हम्म. दोन मिनिटं.
मग दोन मिनटं मग वरच्यावर तर द्या ना.
दोन मिनिटासाठी काय वरच्यावर देऊ?
हं?
बस झालं आता, झालं.
बरं, वरच्यावरच झालं.
हा वरच्या वर झालं. असं वरच्या वरच करत जाऊ ना मग.
नाही नाही, ते जास्त शिकवलं मग जास्त करेन मी.
हम्म.
उद्घाटन झालं ना आपलं कामाचं उद्घाटन.
हम्म. हा बरं गेलं.
तुम्हाला जर चार घंटे गाडी शिकवली, मी दोन घंटे कार्यक्रम करेन.
हम्म.
चालेल ना?
ठीक आहे.
डन मग. हं?
हम्म.
उद्यापासून चालेल.
या. नाही आजपासून या. आता तो अं, हम्म.
बरं चार वाजता मग तर लय भारी काम आहे. उद्याचं काम आजच करून घेऊ.
हा उद्याच का आज नाही झालं आता, आजचं आजचं झालं.
हा नाही, चार वाजता आले परत मग कार्यक्रम लागून ऐक ऐका ना वहिनी,
नाही नाही आजचं आजचं झालं ना आता.
मग एवढंच का मग?
हो आजचं झालं आता.
चल ठीक आहे. तुमची हा चावी गडबड तुमची.
दे चावी.
कोणाला?
अहो, ती गाडी सावलीत लावली असते ना.
नाही नाही, नंतर लावून हा.
राहू देऊ का?
मी येतो चार वाजता लावा.
काही काही होणार नाही ना होणार?
नाही नाही, चार वाजता येतो मी.
का झाकण टाकू त्याच्यावर काही?
नाही, राहू दे, काही नाही होत.
चल, मी बी थोडीशी झोप घेते. चार वाजता ते भाऊजी आले की जाते मी गाडी शिकायला. शिकलं तरी बाई गाडी. तसं तर मनाला टाइम देतच नाही मला. त्यानं शिकलो असतं कशा लोक असे तोंड वाचले असते, हे द्या आणि ते द्या. जाऊ दे, झोपते आता.